Kolhapur च्या नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं गुजरातच्या वनताराला नेण्यात आलं. महादेवीला गुजरातला नेण्याच्या घटनेनंतर आता चर्चा सुरू झाली आहे ती दख्खनचा राजा असलेल्या जोतिबाच्या सुंदर हत्तीची. पेटाच्या तक्रारीनंतर आणि कोर्टाच्या आदेशानंतर 2014ला जोतिबाच्या सुंदर हत्तीला कर्नाटकमधल्या बाणेरगट्टा या अभयारण्यामध्ये हलवण्यात आलं. पुढे जोतिबाच्या सुंदर हत्तीचं काय झालं असा प्रश्न सर्वांना पडला असेल. बघूया त्याबद्दलचा एक Special Report.
जोतिबाच्या हत्तीच्या बाबतीत सुद्धा मी सुप्रीम कोर्टापर्यंत हा संघर्ष नेला होता. मला सुद्धा त्या ठिकाणी यश आलं नाही. लगेच 3 वर्षानं त्या बन्नेरघट्टा अभयारण्यामध्ये सुंदर हत्तीचा मृत्यू झाला.
अवघ्या वर्षभरामध्येच या सुंदर हत्तीचा मृत्यू झाला. या सुंदर हत्तीच्या मृत्यूला पेटा जबाबदार आहे. पेटाचं हे वर्तणूक जबाबदार.
Kolhapur च्या नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर गुजरातच्या वनताराला नेण्यात आलं आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली आहे ती म्हणजे दख्खनचा राजा जोतिबाच्या सुंदर हत्तीची. जोतिबाच्या सेवेसाठी वारणा उद्योग समूहानं मंदिर संस्थानला 2004 पूर्वी सुंदर हत्ती भेट दिला होता. मात्र दरम्यानच्या काळात सुंदरला चांगली सोय मिळत नाही, माहुताकडून सुंदर हत्तीला मारहाण केली जात असल्याची तक्रार पेटाने कोर्टात केली. पेटाच्या तक्रारीनंतर सुंदर हत्तीची जंगलात रवानगी करण्याचे आदेश हायकोर्टाने दिले. या विरोधात विनय कोरे यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. मात्र सर्वोच्च न्यायालयानेही जून 2014 साली सुंदर हत्तीला कर्नाटकच्या बाणेरगट्टा अभयारण्यात हलवण्याचे आदेश दिले. यावेळी जोतिबाच्या भक्तांच्या भावना प्रचंड दुखावल्या होत्या. सुंदर हत्ती जोतिबाचा डोंगर सोडून जायला तयार नव्हता असा दावा आमदार विनय कोरेंनी केलाय.
मला दुर्दैवानं सांगावंसं लागेल की हा हत्ती बन्नेरघट्टा अभयारण्यामध्ये गेल्यानंतर खरं तर तो हत्ती मानसिकदृष्ट्या इतका विचलित होता, तो इकडून जायला तयार नव्हता. त्याला नेताना सुद्धा बेशुद्ध करण्याचं इंजेक्शन देऊन त्या ठिकाणी न्यावं लागलं आणि तिथं गेल्यावर सुद्धा त्या हत्तीच्या हातून त्याची देखभाल करायसाठी जो माणूस होता तो मारला गेला. पण ही बातमी सुद्धा कुठं बाहेर त्या मंडळींनी येऊ दिली नाही.
पेटाच्या तक्रारीनंतर आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने जोतिबाच्या सुंदर हत्तीला कर्नाटकच्या बाणेरगट्टा अभयारण्यात हलवण्यात आलं. मात्र अभयारण्यात नेल्यानंतर अवघ्या काही वर्षातच जोतिबाच्या सुंदर हत्तीचा मृत्यू झाला.
लगेच 3 वर्षानं त्या बन्नेरघट्टा अभयारण्यामध्ये सुंदर हत्तीचा मृत्यू झाला.
आणि म्हणून ज्यांना कुणाला वाटते की आम्ही फार मोठं काहीतरी हे करतोय, मला फार वाईट वाटते आज पुन्हा ह्या नांदणीच्या ग्रामस्थांच्या, विशेष करून जैन समाजाच्या आक्रोशातून हा विषय समाजासमोर आलाय. लोकभावनेचा प्रचंड मोठा अनादर आणि चुकीच्या कारणासाठी होतानाची ही घटना घडते.
सुंदर हत्तीची चांगली देखभाल होत नाही म्हणून कोर्टात जाणाऱ्या पेटावर माजी खासदार राजू शेट्टी यांनी निशाणा साधलाय. बाणेरगट्टा अभयारण्यात गेल्यानंतर सुंदर हत्तीचा मृत्यू झाला. जोतिबाच्या सुंदर हत्तीच्या मृत्यूला पेटा जबाबदार असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय.
पेटाच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून हायकोर्टानं जंगलामध्ये सोडण्याचा निर्णय दिला. सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर शिक्कामोर्तब केला आणि या सुंदर हत्तीला 2012 साली जंगलामध्ये सोडण्यात आलं कर्नाटकातल्या. अवघ्या वर्षभरामध्येच या सुंदर हत्तीचा मृत्यू झाला. या सुंदर हत्तीच्या मृत्यूला पेटा जबाबदार आहे. पेटाचं हे वर्तणूक जबाबदार.
जोतिबाच्या सुंदर हत्तीला बाणेरगट्टा अभयारण्यात हलवत असताना सुंदरच्या पायाला जखमा झाल्या होत्या. मात्र तरीही सुंदरला जबरदस्तीने बाणेरगट्टा अभयारण्यात हलवण्यात आल्याचा आरोप आहे. त्याच हत्तीचं निधन झाल्यानंतर पेटाने काय भूमिका घेतली, सुंदरच्या मृत्यूच्या कारणाचा पेटाने शोध घेतला का, असे प्रश्न कोल्हापूरकर आता उपस्थित करतायत आणि त्यामुळे पेटाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.